नमस्कार. आता खरी रमा तर घरी आलेली असते, पण आता माहीचं काय करायचं? अक्षय तिला विचारतो, तू कोण आहेस सांग, पण ती सांगायला तयार होत नाही. मग सीमा अक्षयला सांगते, हे बघ अक्षय, ती तुझी रमा नाही आहे. ते ऐकून अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, आई तुला माहीत होतं? सीमा म्हणते, हो, कारण तिला घरात मीच आणलं होतं. मी जेव्हा मंदिरात गेली होते ना, तेव्हा मला तिथे ही रडत असताना दिसली. हिचं नाव माही आहे आणि ही सेम मला रमासारखी दिसली म्हणून मी तिला घरी आणलं. घरी आणून तिला रमा कशी बोलते, कशी वागते, रमाबद्दल सगळी माहिती सांगितली आणि तिला रमाच्या गेटअपमध्ये तयार करून तुझ्यासमोर आणली. तू तर जीव द्यायला निघाला होतास रे, रमा सापडत नाही म्हणून तू नीट जेवत नव्हतास, रोज डॉक्टर येऊन तुला बघून जायचे, तू तर स्वतःचा स्वतःला संपवायला निघाला होतास. मग अशा वेळेस एका आईने काय करायचं? काय करू मी सांग ना? जर माझ्या मुलाने स्वतःला संपवलं असतं तर मी काय केलं असतं? मी तरी जिवंत राहू शकले असते का रे? म्हणून तुझ्यासाठी, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी मी हिला घरात आणलं आणि ह्या माईला मी रमा बनवलं आणि तुझ्यासमोर आणलं. तिला बघून तुला जरा तरी बरं वाटायचं. अक्षय म्हणतो, पण आई काय फायदा झाला? मी हिला पहिल्याच दिवशी ओळखलं होतं ही माझी रमा नाही म्हणून. ज्या अर्थी मी हिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय त्या अर्थी ही मला झिडकारते, तेव्हाच मी ओळखलं ही माझी रमा नाही. तेव्हा सीमा म्हणते, मग कशी ती तुझ्या जवळ येईल सांग ना? ती तुला ओळखत नाही, काही नाही. एखाद्या दुसऱ्या मुलीला सांगितलं या पुरुषाच्या जवळ जा तर ती जाईल का? नाही जाणार. मग ती तिच्या मर्यादा ओळखून होती. तेव्हा अक्षयला काहीच समजत नाही. अक्षय म्हणतो, ते काही मला माहीत नाही, पण हिने मला फसवलं आहे, ही आता या घरात राहणार नाही. आणि अक्षय तिचा हात धरतो आणि तिला घराच्या बाहेर काढतो. माही खूपच रडत असते. आता सीमा बाहेर येते आणि माहीला म्हणते, काळजी करू नकोस तू, तू आमच्या स्टोर रूममध्ये राहा. तेव्हा अक्षय म्हणतो, नाही, ही कुठेही राहणार नाही, ही आपल्या मुकादमांच्या घरात कुठेही राहणार नाही. तेव्हा सीमा म्हणते, अक्षय असं काय करतोयस? अरे हिने तुला किती मदत केली आहे, तुझ्यासाठी ही माईची रमा झाली. तेव्हा अक्षय म्हणतो, नाही नाही म्हणजे नाही, ही आपल्या घरात राहणार नाही. आता पार्वती आजी शशिकांत डोक्यालाच हात लावतात, आता काय बोलायचं? तेव्हा आता सीमा म्हणते, अरे तुझी खरी रमा तर आली आहे ना, मग आता कशाला? त्यानंतर आता स्वतः रमा म्हणते, अक्षय राहू दे तिला इथे, तिच्यामुळे तुमच्या तब्येतीत सुधारणा झाली ना, मग तिला राहू दे इथे. आता रमाचं ते बोलणं ऐकून अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, रमा रमा तू काय बोलतेस हे? तेव्हा रमा म्हणते, हो अक्षय मी बरोबर बोलते. तर आता रमानेच माहीला तिथे ठेवून घेतलेलं असतं. अक्षयला मात्र ते काही पटलेलं नसतं. सीमा माहीला सांगते, तू स्टोर रूममध्ये जा. स्टोर रूममध्ये माही आल्यावर नैनाला घडलेला प्रकार सांगते. नैना म्हणते, काय आमची खरी रमा परत आली? नैना खूपच खुश होते. माही म्हणते, बरोबर आहे, तू सुद्धा खुश होणार ग. तुमची रमा तुम्हाला भेटली तर आता माझा काय उपयोग? म्हणून तुम्ही मला असं अगदी किड्या मुंग्यांना कसं अलगद बाजूला करतात तसं तुम्ही मला बाजूला केलं. मला काहीही महत्त्व दिलं नाहीत. माझ्या मनाला काय वाटतं याचासुद्धा तुम्ही विचार केला नाहीत. ते ऐकून नैनाला वाईट वाटतं. तर इकडे अक्षय हा आपल्या रमाला मिठीत घेऊन बसलेला असतो. मात्र सीमाला माहीबद्दल जरा काहीतरी वाईट वाटत असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.